Jalgaon च्या चोपडा शहरात एकाची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली. अनैतिक संबंधातून खून झाल्याचा पोलिसांना अंदाज आहे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून सध्या तपास केला जातोय आणि 4 तासातच आरोपीला अटक करण्यात आली. मृत व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नाही.
चोपडा सिव्हिल हॉस्पिटलचं एकदम वॉल कंपाऊंडच्या चिटकून आहे आणि रोडवरून एक अंदाजे एक 15-20 मीटरच्या आतमध्ये एक बॉडी सापडलं होतं. ती बॉडी मृत अवस्थेत होत्या आणि तिचं मर्डर केल्यासारखं तिथं प्रदर्शनी दिसत होत्या. कोणतरी अज्ञात माणसांनी त्याच्या डोक्यावर दगड फेकून त्यांना मर्डर केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ही इन्फॉर्मेशन झाल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करून घेतला आणि तपासादरम्यान म्हणजे सीसीटीव्ही आणि इतर तांत्रिक गोष्टीचा तपास केलेला आहे. तपासादरम्यान ही समजलं की एक राजू पवार म्हणून माणसं ह्यांना रात्री मर्डर केलेलं आहे आणि आतापर्यंत हा मैताचं आयडेंटिफिकेशन अजून झालेलं नाहीये. मैताचं आयडेंटिफिकेशन करण्याचा प्रयत्न चालू आहे.